रायगड जिल्ह्यातील सुधागड आणि पेण तालुक्यात बुधवारी रात्री भूकंपाचे सौम्य धक्के जाणवले. यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. भूकंपाचे कारण आणि केंद्रबिंदू अद्याप समजू शकले नाहीत. सुधागड तालुक्यातील महागाव, भोपेचीवाडी, देऊळवाडी, कवळेवाडी, चंदरगाव आणि चंदरगाव आदिवासी वाडीमध्ये भूकंपाचे सौम्य धक्के जाणवले. धक्क्यांमुळे घाबरलेल्या नागरिकांनी घराबाहेर धाव घेतली. तहसीलदार उत्तम कुंभार यांनी भूकंप झालेल्या गावांना भेट दिली आणि नागरिकांना घाबरू नये असे आवाहन केले.
काल रात्री महागाव गावाच्या परिसरामध्ये एक सौम्य भूकंपाचे धक्के आढळले. तर एक मिनिटाच्या अंतरावर, एक मिनिटामध्ये अशी पत्र्या बित्र्याला आवाज, भिंतीला वगैरे स्पर्शासारखा जाणवला आणि एक मिनिटाच्या नंतर परत <clears throat> एक मिनिटाने दुसरा, असे 2-3 धक्के आढळले रात्री.
तिचा कार्यक्रम होता. आमच्या गावात सगळ्यांचं मिळून जेवण होतं. आम्ही जेवून भांडी घासायचा टाईम होता, त्या दरम्यान थोडंफार आम्हाला जाणवलं.
10:30.
10:30च्या दरम्यान तर घरातली अशी भांडी वगैरे हल्ल्यासारखं झालं. तर नेमकं काय झालं ते आम्हाला काही कळलं नाही. नंतर आम्ही बायका सगळ्या भांडी घासायला गेलो, तिथं चर्चा झाली. तेव्हा सगळं जो तो म्हणायला लागला काहीतरी आवाज झाला, आवाज झाला. नंतर समजलं का भूकंपाचा प्रकार होता.
मग तर मी त्यांना बोलली का कसला आवाज झाला, ते म्हणतात काहीतरी झालं असेल. आम्ही काय दोघं पण बाहेर आलो ना, आम्ही दोघं पण घरात असतो, तर आम्ही काय बाहेर आलो नाही दोघं पण.
आवाज जोरात झाला होता.
हो, जोरात आला आवाज. हा.
जेव्हा साधारण आम्ही म्हणजे सुरुवातीला आम्ही पिक्चर बघत होतो, प्रत्येकजण घरीच होता. पण 10:15च्या दरम्यान असं भूकंपासारखा धक्का जाणवला. म्हणजे घरातली लोकं जेव्हा बाहेर निघाले, आम्हाला वाटलं कुठलं काहीतरी भिंत किंवा गाडी पडले. जेव्हा मी बाहेर निघालो गाडी बघायला, तेव्हा गावातली सगळीच माणसं अशी बाहेर निघाली होती. मग आम्ही त्यांना विचारलं, ते बोलते असं म्हणजे भूकंपासारखा धक्का जाणवला. मग ज्याला ज्याला त्याला चौकशी केली. मग काही लोकांनी शिंदळाच्या वाडीला फोन केला, तर ते बोलले की आमच्याकडे पण झालं आहे. मग तिथं माड्याचा वाडा आहे, त्यांना पण फोन केला, ते बोलले की 2-3 वेळा आमच्याकडे पण असं जाणवलं आहे, धक्का जाणवल्यासारखं. मग नंतर आम्ही आमचे माजी सरपंच आहेत भास्करदादा पार्टे यांना फोन केला. मग त्यांनी बाकीचे इकडे चौकशी केली, तर त्यांना समजलं की भोप्याच्या वाडीला पण असं जाणवलं आहे. मग त्यांनी सांगितलं की मी पुढे कळवतो तहसीलदार साहेबांना, तुम्ही घरीच थांबा. मग त्यांनी फोन केला त्यांना, मग तहसीलदार साहेब आले होते आणि मग शिंदळाच्या वाडीच्या लोकांनी त्यांना पण कळवलं होतं. त्यांचे पण तहसीलदार पोलीस वगैरे आले होते चौकशीसाठी विचारायला. रात्री 10:15ला सुरुवात झाली होती. त्याच्यानंतर असे नॉर्मल आधीमध्ये अर्ध्या तासाने एक तासाने असं धक्के धक्के असे जाणवत होते. आणि सकाळी 5:15च्या 4:45च्या दरम्यान असं तेव्हा पण असे जोरात धक्का जाणवला, जसं सुरुवातीला जाणवला होता तसा.